पळाला त्या जोडीला सोमा बाबर गार्डीकरांचा बलमा पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र गेली. त्याबद्दल ड्रायव्हर या ठिकाणी 300 बक्षाला आणि समालोचन करताना 200 बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
36 पळतोय, 1 बाद 2 बाद. इकडं आड्याला पब्लिकला आदत पळतोय. अतिशय सुंदर आणि राजाचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 36 चा निकाल. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी नकऱ्या ग्रुप भिकवडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं लखनचं हार्दिक अभिनंदन. घ्या मागा 37 वळवा. 1 आदित्य सुभाष गायकवाड, शिवेंद्र हर्षल गायकवाड, अद्विका गायकवाड वडकी पुणे. 2ला ब्रह्मचैतन्य प्रसन्न हिंदवी विष्णू कट्टे पाटील आणि रायबा फॅन्स क्लब गोंदवले बुद्रुक. 3ला आई जानवाय प्रसन्न पिंपळेश्वर प्रसन्न SV fans club 41 41 आकाश भैया कुमारी रुद्र रिया इनामदार साथेवाडी. 4 वरती व्ही फाउंडेशन.